M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कसबे डिग्रज, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील भोंदू बाबा मोहम्मद जावेद अताउल्ला उर्फ बाबूजी लखनवी वर गुन्हा दाखल. M S Marathi news network मुख्य संपादक मोहम्मद शेख. मिरज तालुक्यातील कसबे डिग्रज येथे मोहम्मद जावेद अताउल्ला उर्फ बाबूजी लखनवी या भोंदू बाबाने आपणास करणी झाली आहे अशी खोटी बतावणी करून ती काढण्यासाठी अघोरी पूजा करावी लागेल, त्यासाठी नऊ हजार रुपये उकळले आहे. हा अघोरी प्रथा निर्मूलन कायद्यांतर्गत गुन्हा आहे. या घटनेनंतर या भोंदू बाबावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या परिसरात किंवा माहितीमध्ये असा कोणीही भोंदू, बुवा, बाबा, महाराज असेल तर आपण तातडीने महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या शाखेशी किंवा कार्यकर्त्यांशी संपर्क साधून आपली आर्थिक, मानसिक व शारीरिक शोषण, फसवणूक टाळावी असे आवाहन आपणास करण्यात येत आहे. करणी, भानामती असे काही अस्तित्वात नाही. लोकांना भयभीत करून त्यांची लुबाडणूक करण्यासाठी हे षड्यंत्र रचले जात आहे. यापुढे कोणीही यास बळी पडू नये असे आवाहन करण्यात येत आहे.
नमस्कार, मी मुनीर शिकलगार, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, शाखा विटा. करणी, भानामती किंवा काळी जादू ही सध्या अस्तित्वात नाही, तरीही काही भोंदू बुवा लोकांना भयभीत करून पैसे उकाळून त्यांना वेठीस धरत आहेत. अशाच प्रकारची घटना काल कसबे डिग्रज येथे घडलेली आहे. काल मोहम्मद जावेद उर्फ बाबूजी लखनवी या भोंदूबुवाने आपल्याला करणी झाली आहे, आपल्याला करणी उतरायची असेल तर तुम्हाला अघोरी पूजा करावी लागेल अशी बतावणी करून नऊ हजार रुपये उखाळलेले आहेत. हे आर्थिक शोषण आहे. काल त्याच्यावर अघोरी प्रथा परंपरा निर्मूलनच्या माध्यमातून एक केस दाखल झाली आहे. आपल्याला पण आपल्या परिसरात अशा काही घटना आढळल्यास तातडीने महाराष्ट्र अंधश्रद्धा अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांची संपर्क साधावा. कोणत्याही घटनेला आपण बळी पडू नये असे आम्ही आवाहन करीत आहोत. लोकांच्या अगतिकतेचा फायदा घेऊन काही भोंदूबुवा समाजात आर्थिक आणि मानसिक शोषण करीत आहेत. अशा अनेक घटना आज समाजात घडत आहेत. काळी जादू ब करणी, भानामती अशी काही अवैज्ञानिक आणि अशास्त्रीय घटना सांगून लोकांना भयभीत करण्याचं एक षडयंत्र हे भोंदूबुवा करीत आहेत. या भोंदूबुवाला बळी पडून काही लोकांचं आयुष्य बरबाद झालेलं आहे. काही लोकांना जीवनास उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यामुळे यापुढे अशा कोणत्याही घटना आपणास आढळल्यास किंवा आपल्या परिसरात घडत असल्यास आम्हाला तो आपण तातडीनं कळवावे, कारण की हा एक दंडनीय अपराध आहे. आपण या गोष्टीला कोणत्याही प्रकारचं प्रोत्साहन देऊ नये. आपण भयभीत न होता आमच्याशी संपर्क साधा, आम्ही आपणास मदत करू आणि आपणास आर्थिक, मानसिक आणि इतर सगळ्या शोषणापासून आम्ही वाचवण्याचा आपणास प्रयत्न करू. धन्यवाद.
नमस्कार, मी रमजान मुल्ला, सामाजिक कार्यकर्ता. आपणास आवाहन करण्यात येत आहे की मिरज तालुक्यातील कसबे डिग्रज येथे मोहम्मद जावेद अताउल्ला उर्फ बाबूजी लखनवी या भोंदूबाबाने आपणास करणी झाली आहे अशी बतावणी करून ती काढण्यासाठी अघोरी पूजा करावी लागेल व त्यासाठी नऊ हजार रुपये उकळले आहेत. ही प्रथा अघोरी प्रथा निर्मूलन कायद्याअंतर्गत गुन्हा आहे. या घटनेनंतर त्या भोंदूबाबावर गुन्हा दाखल केलेला करण्यात आलेला आहे. आपल्या परिसरात किंवा माहितीमध्ये असा कोणी बंधू बुवा बाबा महाराज असेल तर आपण तातडीने महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कार्यकर्त्याशी संपर्क साधून आपली आर्थिक, मानसिक व शारीरिक फसवणूक टाळावी असे आवाहन करण्यात येत आहे. करणी भानामती असे काही अस्तित्वात नाही. लोकांना भयभीत करून त्यांची त्या त्यासाठी षडयंत्र रचले जात आहे. यापुढे कोणीही याला बळी पडू नये असे आवाहन करण्यात येत आहे. जय भारत, जय संविधान.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.